परवा म्हणजेच शुक्रवारी रात्री 10 वाजेच्या दरम्यान नाशिक रोड येथील मुक्तिधाम मंदिराच्या मागे असलेल्या हॉटेल मथुरा या ठिकाणी वेटर म्हणून काम करत असलेल्या एका कर्मचाऱ्याने मालकाने त्यास चांगले काम कर असे म्हणल्याने राग येऊन मालकावर खुनी हल्ला केल्याचे दिसून आलेले आहे. आपल्या 6 ते 7 साथीदारांना घेऊन त्याने कोयता व तीक्ष्ण हत्याराने या मालकावर हल्ला केल्याचे दिसत आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेरेमध्ये कैद झालेला आहे. दरम्यान या ठिकाणी उपनगर पोलिसांनी येऊन घटनास्थळावर येऊन अधिक तपास उपनगर पोलीस करत आहे. हॉटेल चालक सचदेवा हे गंभीर जखमी झालेले आहेत. या घटनेनंतर व्यापारी वर्गामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. दरम्यान सचदेवा हे गंभीर जखमी झाले असून त्यांना बिटको रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहे. नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत आहे. गेल्या काही दिवसापासून पोलिसांचा धाक या गुन्हेगारांना उपनगर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सपकाळे सर हे या घटनेचा अधिक तपास करत आहेत. नाशिक रोड येथील डॅनियल थोरात व त्याच्या मित्रांनी हा हल्ला केल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर या परिसरामध्ये घबराट निर्माण झालेली आहे. नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली असून नाशिक शहरातील अंबड, सातपूर, पंचवटी इत्यादी परिसरामध्ये खुलेआम गुन्हेगार रात्रीच्या वेळेस कोयते व शस्त्र घेऊन फिरत आहेत. त्यावर पोलिसांचा कुठलाही धाक राहिलेला नाही. अनेक खुनाच्या तसेच अनेक घटना मारहाणीच्या घडत आहेत. खुलेआम सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी दमदाटी केली जाते. तसेच नाशिक शहर हे देवाचे शहर आहे, परंतु या शहरामध्ये छोट्या मोठ्या व्यावसायिकांकडून गुन्हेगारांकडून खंडणी मागण्याचे प्रकार देखील वाढलेले आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः रस्त्यावर येऊन ही गुन्हेगारी थांबवण्याचे नागरिकांनी मागणी केलेली आहे.
हा, त्यांचे वडील आले, वडील.
गेल्या काही दिवसामध्ये नाशिकमधली गुन्हेगारी वाढलेली आहे.
जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने सिर्फ बोला, भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था। तो उसको लग गया मिर्ची। फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था। तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला, तेरे को दिखाता, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था। फिर वो गया और मेरे को पूरे गुंडे भेजा मारने के लिए, कोयते तलवार सब कुछ लेके वो आए थे हमको मारने।